नमस्कार मंडळी, तर तुमचीही सकाळ चहाशिवाय सुरू होत नाही ना? चहासोबत काहीतरी मस्तपैकी स्नॅक्स आपल्याला पाहिजे असतात. त्यामुळे आजची खास रेसिपी ही फक्त तुमच्यासाठी. दिवाळीचं फराळ केलेलं आहे, पण ते फराळ पण आपल्याला नेहमी नेहमी तेच तेच खावं वाटत नाही. तर त्यासाठी एकदम चटपटीत अशी चिरोट्याची रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर सर्वप्रथम मी मैदा घेतलेला आहे दोन वाटी आणि त्यामध्ये मीठ, ओवा, जिरं मस्त मिक्स करून घेतलं. थोडीशी कसुरी मेथी घेतली, क्रश केली हातानेच आणि ती त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम करून त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मस्तपैकी प्रत्येक दाण्याला लागेल अशा पे पद्धतीने मी मिक्स केलेला आहे आणि छानपैकी पाण्याने उंडा भिजवून घेतलेला आहे. उंडा थोडासा जाडसर भिजवा. शंकरपाळ्याला जशा पद्धतीने उंडा भिजवतात तशा पद्धतीने थोडंसं जाड जाडसर उंडा भिजवलेला आहे. उंडा भिजवून झाल्यानंतर पंधरा मिनिटांसाठी छानपैकी त्याला एक रेस्ट द्या आणि त्याच्यानंतर आपण चिरोटे करायला घेऊयात. तर त्याआधी तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत चला आणि कमेंट करत चला. उंडा भिजवणं झाला की आपण व्यवस्थित चेक करायचा आहे तो घट्ट आहे किंवा नाही आणि त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावायचं वरतून आणि तो व्यवस्थित रेस्ट करायला त्याला झाकण वगैरे ठेवून रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण चेक करूया उंडा व्यवस्थित मुरलेला आहे. तर छानपैकी आपण उंड्याला परत एकदा थोडंसं मळून घेऊया. मळल्यानंतर उंड्याचे तीन ते चार व्यवस्थित मोठे मोठे भाग करून घ्यायचे आहे आणि ते एकदम व्यवस्थित गोल करून त्याची पोळी लाटायला घेऊया. उरलेला उंडा व्यवस्थित झाकून ठेवला आहे मी, कारण तो कडक नाही व्हा व्हावा यासाठी व्यवस्थित झाकण त्याच्यावर ठेवूया आणि बाकीच्या उंड्याची पोळी लाटूया. उंडा व्यवस्थितपणे लाटून घ्यायचा आहे. छानपैकी थोडीशी पतली पोळी लाटायची आहे आणि त्याचे पिझ्झा कटरने किंवा चाकूने छोटे छोटे काप करायचे आहेत. मी चिरोटे थोडेसे लांब लांब कापलेले आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने कापा, त्याला कोणताही आकार दिला तरीही चालेल. एका कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे साईडला. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण आपले चिरोटे टाकूयात तळायला.
चिरोटे कापणं झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित वेगवेगळे करूयात. चिरोटे छानपैकी थोडेसे गोल्डन ब्राऊन असे तळायचे आहेत आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण त्यांना बाहेर काढून घेऊया आणि त्यासाठी मसाला तयार करूया. मसाल्यासाठी आपण एका प्लेटमध्ये साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला, पिठी साखर थोडीशी आणि तिखट एकत्र करून घेऊया आणि सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. आणि पहिले आपण त्याच्यावरती पूर्ण स्प्रिंकल करूया आणि मग थोडंसं तेल घालूया आपल्या मसाल्यामध्ये आणि ते पूर्ण आपल्या चिरोट्यांवर टाकूया. मस्तपैकी चिरोट्यांना ते चिकटणार आहे मसाला आणि एकदम छान अशी टेस्ट येणार आहे. असे चटपटीत असे चिरोटे आपण मस्त चहासोबत एन्जॉय करूयात. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.